Deposit 40 का आणि रेंट 13,000 रुपये. गॅलरी बघा अशी आहे. फायनली डिश रेडी झालेली आहे. सानू भात खाणार ना सानू? तिला राई आपल्या भाकरी नाही पाहिजे आज. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज ना आपण गव्हाण फाटा फिश मार्केटमध्ये आलोत, सॉरी गव्हाण गावातले फिश मार्केटमध्ये आलोत. इथे ना दोन मासली बाजार आहेत, म्हणजे एका मार्केटमध्ये ना म्हणजे जवळजवळ असे टचच आहेत दोन्ही पण. तर एका फिश मार्केटमध्ये ना समुद्रातली मासली म्हणजे जसं का पापलेट, हलवा, बोंबील, सुरमई ही सर्व मासली भेटते. आणि दुसऱ्या फिश मार्केटमध्ये ना म्हणजे डोलीतली मासली, खारीतली मासली, समुद्रातली मासली म्हणजे जिवंत मासली जवळजवळ पकडून ना 3 ते 4 तास झालेले असणार अशी मासली मिळते. तर आपण ना या गव्हाण गावामधले फिश मार्केटमध्ये आपण ना आपण खाडीमधली असते ना कोलंबी, ती घ्यायला आलो. तर तसं पण लेट झालेलो आहे, बघूया तरी पण आपल्याला भेटते का, पण मला नाही वाटत भेटेल म्हणून, तरी पण आपण एकदा ट्राय करूया. जर भेटली ना कोलंबी तर मस्तपैकी आज तुम्हाला रेसिपी दाखवणार खाडीतल्या कोलंबीची रेसिपी. जर ती नाही भेटली तर मग आपल्याला दुसरा काहीतरी ऑप्शन असणारच ना, काहीतरी दुसरा काहीतरी घेऊया आणि रेसिपी बनवूया. आणखीन झालं आम्ही आता फ्लॅट बघतोय रेंटवरती, एवढे दिवस झाले एवढे शोधतोय ना, पण आम्हाला काही भेटतच नाही. भेटतात पण त्यांची दिशा अलग, हे अलग, ते अलग. पण काही जण आपल्याला कमेंट करून बोलतात काही हे सर्व बघायचं नाही, जे भेटतंय ना ते घेऊन टाकायचं, असं म्हणजे म्हणणं आहे. तर माझं म्हणणं असं आहे का नाही, जे आपण पहिले प्रॉब्लेम काढलेत ना, हे दिशा विषयाचे मुलं भरपूर प्रॉब्लेम होतात, काही काहींच्या याच्यावरती नाही इफेक्ट होत. आम्ही चुकीच्या दिशेवर न घेतल्यावरती आम्हाला खूप त्रास होतोय, म्हणून आम्ही ते पहिल्यापासून कसं आहे माहिती आहे का, एक्सपिरियन्स आहे या गोष्टींचा, आपल्याला सर्व या गोष्टी माहिती आहेत तर कशाला करायचा विनाकारण. तर मी पण माझ्या म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली जेवढे पण आपल्याला कोण बघतात, जेव्हाही तुम्ही नवीन घर घेताय बोला, नाहीतर रेंटवरती जरी घर घेताय ना तर दिशा बघून घ्या. तर आता मार्केटमध्ये आलो, चला मस्तपैकी फिश मार्केटमध्ये जाऊया आणि खाडीतली जिवंत कोलंबी घेऊया. या साईडला सगळी समुद्रांची मासली भेटते, आपल्याला कोलंबी पाहिजे. बघ कालवा वगैरे आहेत. ऑक्टोपस कितीला आहे? 400 रुपयाला आहे. अच्छा, खाडीतली कोलंबी नाही भेटत का इथं? ती तशी नाही, जरा ती अलग आपले ते खाडीमधली असते ती नाही ना, डोलीची आहे का? ही बघा, ही कोलंबी आहे ना, ही डोलीतली आहे. कितीला वाटत आहे हे? 200 रुपयाला एक वाटत, 300ला दोन्ही देणार.
खूप म्हणजे कशी दिसायची नाही, नाही काय र त्या पलाले बोलतो व्हिडिओ नाही येऊ बोलतो.
काय काय बोल? अच्छा.
असू दे, त्याच्यानं काय झालं?
आणि हेकरू कसं आहे?
तो 1000चा आहे, तो 800ला द्यायचा.
कुठला हजारवाला आहे?
यो मध्ये यो 500, यो 300.
हजारचा आहे का? 800 वाला. अच्छा अच्छा. हे बघा एकदम फ्रेश आहेत.
गलाचा आहे तो.
गलाचे आहेत. अच्छा, गलाचे हेकरू आहेत हे. फंटूस मासे बघा जिवंत आहेत फंटूस मासे. कसे आहेत काकी?
हे 300ला द्यायचं.
300 रुपयाला. पाळलेले आहेत का खाडीतले आहेत हे? खाडीचे आहेत. मस्त वेग आहेत बघा 300 रुपयाला. काय कमी होतील का अजून? नाही होणार कमी. आणि ही डोलीची कोलंबी आहे का? ही कशी आहे दादा कोलंबी?
ही 300ला दोन वाट आहे.
300 रुपयाला 2 वाटे बघा कोलंबी. आणि हलवा कसे देता हो?
हळवं आहे 200ला, 300ला.
200ला आणि 300ला. ढोमा मासा <laughs> कितीला वाटे आहे?
100ला.
अच्छा. आणि स्क्वीड बघा, स्क्वीड इथं बघताय तुम्ही. कसं आहे स्क्वीड?
पण 100, हा 50.
100 रुपये आणि 50 रुपये वाटे. मस्त छान वाटे लावलेले. तर आपण ना आता कोलंबी घेण्यासाठी आले होतो खाडीमधली, पण इथे काय भेटत नाही. जरी आपण पनवेलला जरी गेलो असतो ना आणायला, पण पनवेलला कसं आहे माहिती आहे का, लवकर जायला लागतो. तर आता स्नेहाला फोन करतो आणि विचारतो का खाडीतली कोलंबी नाही म्हणून दुसरी काय आणू. जर स्नेहा बोलली तर ती दुसरी कुठली तरी मासले घेतो आणि येतो. आणि मार्केटमध्ये आता कालवं पण आलेत, पण कालवं पण एकदम छोटी साईज आहे. आपण बघा आपल्या स्नेहा झोमली फूडमध्ये आपण द्यायचो एकदम मोठी साईज, बिग साईज द्यायचो. त्याच्यासाठी अजून जवळजवळ 1 महिना तरी लागेल. आणि यावेळेस काहीतरी छोटी कालवं आलेली आहे. हे बघा इथे तुम्ही बोयटा बघताय. कितीला वाटत होता बोईटचा? कितीला?
एकटे केलेली नाही नुसती तुकरी करता.
300ला. 200 रुपयाला वाटा बघ किती मस्तपैकी 200 रुपयाला वाटा.
अजून एक लावून देईल त्याच्यात.
अजून एक लावून देणार का? आणि शिंगाली 50.
50ला.
मांदिली पण आहेत बघा मस्त. मांदिली कशी आहे ती? 50 रुपयाला वाटा. ये वेळेस कालवं वाटतं बारकी आहेत का काय?
आज बारकी भेटली नाही तर मोठी असतात रोज.
अजून सीझन आलाच नाही वाटतं ना, पण मोठे कालवं हाय भेटन. जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला जर अशी मोठी वगैरे कालवं पाहिजे असली ना तर तुम्ही या मार्केटला येऊ शकताय. Gavhan fish market. 2 market आहे, एक समुद्रातली मासली भेटते आणि इकडे ही जी आता मी एक्सप्लोअर करते ना तिथं फक्त खाडीतली मासली आणि डोलीची मासली भेटते. जर एकदम ताजी आणि फ्रेश मासली खायची असेल ना तर नक्की या इथं. तर आता आपण ना हे तिलापी मासे आहेत ना, हे 250 रुपयाचे घेतलेत, 50 रुपये कमी केले. मस्त कट करून द्या. फ्राय करायचं आहे आणि कालवण बनवायचं आहे. याचं कालवण बनवणार आणि याचं फ्राय, याला मस्त कट करून द्या. आपले व्हिडिओ पण बघता बघता ना व्हिडिओ, कसे वाटतात व्हिडिओ? मस्त वाटतात. Thank you.
म्हणून तर बोलता ना कधी दाखवशील म्हणून.
अच्छा अच्छा, उद्या उद्या 1 वाजता बघा. हां, हे बघा मस्त जिवंत फंटूस मासा, असं पाळलेला नाही ना. हे मासं खायला कसे लागतात, एकदम टेस्टी लागतात ना फंटूस मासे. फक्त पाल्यामध्ये त्याच्यामध्ये फरक असते ना, पालन केलेलं याच्यामध्ये. परत येणार का घ्यायला? अरे वा,
घाण नाही काय नाही याच्यामध्ये.
काकी बोलता एकदा खाऊन तर बघ, बोलते परत घ्यायला येशील म्हणून. चला आज बघूया, टेस्ट करून बघूया कशी आहे मासली. तसं पण मला तरी एवढा माहिती आहे फंटूस मासा असा आहे ना, जे खाडी बिडीतलं असतात ना ते भरपूर टेस्टी लागतात. आणि जे आपण आपण पालन करतो म्हणजे डावा विवामध्ये खड्ड्या बिड्ड्यामध्ये आपण ते ना थोडे टेस्टीमध्ये ना जरा फरक असते. सकाळी सकाळी मार्केट कितीला चालू होतं आहे? 8 वाजता. आणि किती वाजेपर्यंत असते यो टायमिंग? 12 वाजेपर्यंत.
12, 12:30, 1 पण वाजते.
पण जर खाडीतली मासली कोणाला पाहिजे तर लवकर यायला पाहिजे ना.
एकदम 8ला.
एकदम 8ला टच, एकदम फ्रेश मासली तुम्हाला भेटेल जिवंत. हे बघा तिकडे एक मासली मार्केट आहे, पण ते समुद्रातली मासली असते. खाडीतली मासली जिवंत मासली पाहिजे ते बघा इथे या तुम्ही, खाली आणि इथे लागलेलं असते.
व्हिडिओ काढते बघ. आता उद्या बघ व्हिडिओ मध्ये. आता बघ फेमस होईन कशी मच्छीवाली.
होणार, व्हायलाच पाहिजे, आपली मराठी माणसं आहोत आपण. 300 रुपये सांगितलेला, आपल्याला 250 रुपयांनी दिलेला आहे. चला thank you, चला thank you. तर आता मी घरी आहे आणि सानूला चालू आहे स्कूलमध्ये घेऊन ना. सानू जायचा आणि मसाले पण मला कुरिअर करायचे आहेत. नमस्कार दादा, कसे आहात?
बस एकदम.
मसाला आणि हळद घ्यायला आलेला. ताईने कधी 2 दिवस अगोदरच सांगून ठेवलेलं ना?
हा हा तिकडे सांगा, मग टाइम नव्हता भेटत म्हणून आता आत्ता आलो.
अच्छा अच्छा, मग टेस्ट केल्यावरती फीडबॅक नक्की द्या आणि ताईना thank you सांगा.
नक्की नक्की.
चला चला thank you.
Yes, thank you. बघू.
नमस्कार ताई, कशा आहात? तर मी पण एकदम मस्त. तर ताईने आपल्याकडनं 1 किलो मसाला सांगितला होता. टेस्ट करणार ना तेव्हा फीडबॅक नक्की द्या. आणि आजच तुम्हाला कुरिअर करणार होतो, पण तेव्हा आपला लगेच आपला दादा मयूर दादा त्यांनी सांगितलं मावशी लागताय का? अच्छा अच्छा अच्छा, इथे मसाले कुरिअर करायला आलो होतो.
कुरिअर करायला आले का?
हां, नक्की फीडबॅक द्या. हां, कधीपासून व्हिडिओ बघताय आपल्या?
लॉकडाऊनच्या अगोदर बसून.
लॉकडाऊनच्या अगोदरपासून. अरे वा, thank you, thank you so much ताई,
मस्त वाटतं. सानू पण छान आहे.
thank you.
<laughs> ताई पण छान आहे.
चाल, thank you. Recipe आवडतात ना?
रेसिपी भरपूर आवडतात.
ट्राय करता की नाही मग?
कोण ना लॉग आला नाही तर करमतच नाहीये.
अरे वा, मस्त मस्त. एवढं प्रेम बघून खूप छान वाटलं.
वाट बघत असतो लॉगची, कधी पडेल कधी पडेल.
<laughs> Thank you, thank you, thank you so much. चला चला, thank you.
Bye.
आत्ताच जस्ट सानूला स्कूलमध्ये सोडले आणि कुरिअर पण केले मसाले जेवढे पण होते. तर एजंट आहे आपला दादा, लास्ट टाईम आपण त्यांच्यासोबत व्हिडिओ बनवली होती, तर त्यांचा फोन आला का फ्लॅट आहे दाखवतो म्हणून, म्हणून फ्लॅट बघायला आलो आहे.
या बिल्डिंगमध्ये. भेटली चावी? चावी पण घेऊन आलाय दादा. चला जाऊया. कितवी फ्लोअरवरती आहे? चौथे फ्लोअरवरती आहे. ही काय बाल्कनी आहे का? बाल्कनी आहे. किचन. हे काय लिकेजचा प्रॉब्लेम आहे का? पण करून भेटेल म्हणजे लिकेज तर पावसाळ्यात वाट लागेल पण. हा, पार्किंग नाही का? तर आता हा आपण रूम बघितलेला आहे, पण विषय काय माहिती आहे का, पार्किंग नाही आणि आपली रिक्षा काय आपण बिल्डिंगच्या बाहेर ठेवू नाही शकत. अशी पाहिजे का आपल्याला पार्किंग पण पाहिजे त्याच्यामध्ये. रिक्षा आपण कुठे ठेवणार? इथं एकदम रूम आहे ना, एकदम आतमध्ये आहे आणि याची एंट्री एकदम बाहेर आहे. उद्या चोरून बिरून नेली रिक्षा तर आधीच आपल्या हप्त्यावर द्या. डिपॉझिट 40 का आणि रेंट 13,000 रुपये. हे बघा गॅलरी. चालेल, मग सांगते मग हा घरी गेल्यावरती. तर आता मी घरी आलो आहे आणि जसं आपण आता म्हणजे मच्छी आणली मार्केटमधनं आणि प्लॅन होता दुपारी बनवायचा, पण आता आम्ही कॅन्सल केलं ना स्नेहा.
हो, कारण आपल्याला जे मसाले राहिलेले आहेत ते भरायचे आणि पॅकिंग करून ठेवायचे सील मारून.
हां
तर जर आपण आता हे करत बसलो, कारण कसं असते माहिती आहे का, बनवायला मी अर्ध्या तासात बनवेन, पण जेव्हा आपण व्हिडिओ शूट करतो ना त्या टायमिंगला टाइम लागतोय.
हां,
आता कारण खूप लोकांना असं वाटत असेल की अरे किती टाइम लागते मच्छी बनवायला, पण जेव्हा व्हिडिओ शूट करणार ना तेव्हा टाइम लागते. जे जे व्हिडिओ बनवतात त्यांनाच माहिती आहे फक्त.
कारण ती व्हिडिओ कसा प्रॉपर आम्ही शूट करतो, रेसिपी दाखवतो, मग त्याच्यामध्ये वेळ निघून जातोय.
हो,
तर आम्ही काय विचार केला, आता मसाला आपला जो राहिलेला आहे ना तो मस्तपैकी पॅक करून ठेवूया आणि मग संध्याकाळी सानूला स्कूलमध्ये आणले का तिला ट्युशनला सोडल्या ना का मग नंतर रात्रीचं जेवण बनवूया त्याच्यामध्ये.
जेवण बनवूया. हो.
दोन रेसिपी दाखवशील ना?
हो, फ्राय.
tilapia fry आणि म्हणजे फंटूस माशा फ्राय आणि कालवण, फंटूस माशाचं कालवण.
फणस मासाचं कालवण. हो. <laughs>
तर चला कंटिन्यू, आता आम्ही मस्तपैकी पटापट मसाले पॅकिंग करून घेतो. तर आता मसाला वगैरे पॅकिंग झालेला आहे आणि आम्ही आलो आता रूम शोधायला.
जे काही रिक्वायरमेंट आहे ते पूर्ण करून भेटेल.
अच्छा, कलर वगैरे करून भेटेल का? आणि इकडे हा बेडरूम आहे ना?
हा बेडरूम येईल.
बेडरूम आहे, बेडरूम.
तुम्हाला इकडे वेस्टर्न भेटेल टॉयलेट.
अच्छा,
ठीक आहे. आणि मास्टर बेडरूम.
दिशा काय आहे? तर आता आम्ही घरी आलो आणि रूम शोधून शोधून शेवटी वैतागलो आणि घरी आलो ना स्नेहा.
हो.
सानू पण स्कूलमधनं आली, आता तिला ट्युशनला घेऊन जातोय. मसाले पॅकिंग वगैरे केलेले आहेत, अजून सील पॅकिंग करायचे आहेत. लिचू लिचू गुड गर्ल. फायनली सर्व कामं झाली घरातली हा.
हो, मग काय, रात्र झाली आज.
आणि आता स्नेहा जेवण बनवते. हे बघा तिलापी मासा म्हणजे फंटूस मासा आणलेला मार्केटमधनं सकाळी.
बघा, फ्रायसाठी बस आहे.
हा बस आहे ना.
आणि कालवण करूयाचा.
कालवण, हा कालवणला हे घे.
वॉश केला ना तुम्ही? स्वच्छ साफ आहे ना?
हा वॉश एकदम स्वच्छ साफ सुथरा करून ठेवलेला आहे.
आज एकदम सिम्पल वाली रेसिपी करूया आपण.
सिम्पल वाली.
म्हणजे जे आपल्या इथे करतात ना गावात, तसं आगरी पद्धतीची.
अच्छा अच्छा, ओके. तर हे बघा, हे फ्रायसाठी काढलेलं आहे स्नेहाने आणि हे वालं कालवणसाठी.
हो,
कशामध्ये? नंगरीमध्ये ना?
नंगरी
नंगरीमध्ये कालवण, तव्यामध्ये फ्राय ना?
होईल ह्याच्यात का याच्यात करू?
नाही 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 नाही, हां त्याच्यामध्येच कर.
हे असं का झालं तुमचं?
ते काय माहिती याचं.
खराब आहेत का ते?
नाही नाही नाही, याची ही निघली, काय बोलतात ती
याची कलई असते, याला कलई असते.
कलई वाटतं निघली वाटतं त्याची. हा असते ना मग. रूम काही भेट नाही नाही
तेच ना,
वाटोला लागलाय एजंट आईला वाटोला लावलाय अक्का.
कंटाळलो ना ते करत करत.
मग आणि रूमचं रेंट पण काय वाढलेत बाबा बाबा, एवढे म्हणजे एकदम हद्दीचे पार. तुम्ही विचार नाही करू शकत. ulwe म्हणजे आता मुंबई झाली हा.
मुंबई होणार आहे काही दिवसात.
मी पण अजून फ्रेश नाही झालो, मी नंतर थोड्या वेळात फ्रेश होणार, जेवायला बसणार ना तेव्हा फ्रेश होणार.
मी तरी कधी फ्रेश झाले, मी पण सकाळपासून तशीच आहे.
हो.
<laughs> ओके.
आणि आता इथे टोमॅटो कट करते रेसिपीसाठी. तर सर्वात पहिले ना स्नेहा मच्छीला मॅरिनेशन करते. लिंबूचा रस टाकलेला आहे, अर्ध्या लिंबूचा. आणि मग त्यानंतर लसूण, ठेचलेला लसूण. हे मस्त लागते ना असं बनवून फ्राय केल्यावरती.
गावात असंच करतात ना, बिना रवा ना, फक्त मसाला आणि हळद आणि लसूण.
बिना रवा, मसाला, हळद. जर तुम्हाला आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी हळद पाहिजे असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून मसाला पण आणि हळद पण ऑर्डर करू शकता. तर हळद टाकले, मग त्यानंतर मसाला. मसाला किती जाणार?
एक चम्मच टाकते, कारण ते अर्धा अर्धा टाकलं ना चांगलं जास्त हे होतं.
हां, तर हे बघा आता चांगल्या प्रकारे स्नेहाने मसाले मच्छीला मिक्स करून लावलेले आहेत.
हो,
आता कसं आहे म्हणजे कालवण होईपर्यंत मस्तपैकी मॅरिनेट होईल मच्छी.
मॅरिनेट होईल. हो,
तर हे बघा आता तेल टाकलेलं आहे, जेवढा रेसिपीसाठी हवा आहे तेवढा. आणि मग त्यानंतर लसूण ठेचलेला.
आणि मग त्यानंतर टेचलेली मिरची किती, एकच का?
हो, एकच, कारण खूप तिखट आहे.
ओके. आणि मग त्यानंतर टोमॅटो, एक टोमॅटो घेतलाय मीडियम साईजचा.
आता खूप लोक आपल्या गावात काय करतात, म्हणजे आगरी पद्धतीचं कालवण करताना चिंचाचा कोळ टाकतात, पण आता मी टोमॅटो टाकते.
हा, चिंच. ओके.
प्रत्येकाच्या आपल्या याच्यावरती आहे की टोमॅटो टाकायचं की चिंच टाकायचं.
मग त्यानंतर चवीनुसार मीठ. मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला 1.5 चम्मच. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती हळद. आणि मस्तपैकी मसाल्यानं आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मसाले शिजल्यावरती बघा स्नेहाने आता फंटूस मसाला टाकलेला आहे रेसिपीमध्ये, तिलापिया. आणि मग त्यानंतर फंटूस मसाला मस्तपैकी मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे. आणि मग त्यानंतर या रेसिपीमध्ये किती ग्लास, 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच टाकलेलं आहे.
1.5 ग्लास.
आणि पुन्हा एकदा मस्त हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले आहेत ना ते पाण्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारे मिक्स झाले पाहिजे. असं का करायचं, नाहीतर काय होईल माहिती आहे का, मसाल्यांचा फ्लेवर ना एक साईडलाच राहील ना स्नेहा.
हा, कारण जे टोमॅटो वगैरे ते सगळीकडे स्प्रेड होते ना मग.
हां, तर हे बघा आता चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं आहे. आणि मग त्यानंतर झाकण दिलेलं आहे. किती टाइम द्यायचं झाकण?
12 मिनिटापर्यंत ठेवलं.
आणि हे बघा आता मच्छी पण मस्तपैकी मॅरिनेशन झालेली आहे. आणि इथे आता तवा ठेवला गॅसवरती, तेल टाकलंय फ्राय करण्यासाठी. तर हे बघा आता चेक करते स्नेहा, असं मध्ये मध्ये चेक पण करायचं हा, नंतर लागून जाईल मच्छी सगळी.
नाही लागणार नाही, तरी पण आपण चेक करायचा.
मच्छी लागणार नाही हा, पण जे न्यू असतील त्यांच्यासाठी मस्त आहे ना.
एकदम सिम्पल रेसिपी बघा, काहीच जास्त करायला लागत नाही, फक्त आपला मसाला टेस्टी असला ना की सगळं टेस्टी होतं.
पण ज्यांनी नवीन नवीन लग्न केलं असतील असं मी तुला सांगते, आणि त्यांना काही जेवण बनवता नसेल तर मस्त आहे ना, आपण रेसिपी शिकवतोय एक प्रकारे.
चांगलं आहे ना, एकदम इझी इझी शिकवतोय. आमच्या टायमिंगला तर काहीच नव्हतं असं युट्यूब वरती की रेसिपीचं काहीच नव्हतं ना, सगळं मनातूनच असं. आणि मग नंतर नंतर युट्यूब आला, मग हळूहळू जे रेसिपीज नाही येत ते सर्च करायचं आणि बघायचं असं असं.
हा. आणि बघा आता स्नेहाने तेलामध्ये फंटूस माशाची तुकडी सोडलेली आहे.
मस्तपैकी गरम झालेलं आहे तेल. ओ हो हो हो, लजीज,
खूप दिवसानंतर ऐकलं हा मी.
इसे कहते खाना. एकच नंबर. सर्व तुकडे बघा एकदम सेट झालेले आहेत तव्यावरती.
हो.
स्नेहाने आता माझ्यासाठी पाणी ठेवलंय गरम करत आंघोलीसाठी, आणि इथे आता पलटी करते फिशला. अल्टी पलटी करावं लागतील ना आता.
हो, थोडासा माझा हात हे होते, टोपी ठेवले ना.
मी करू का पलटी मग?
नाही.
फायनली आता आम्ही जेवण घेतोय. लीची आणि मँगो तिथे बसलेले आहेत पिंजऱ्यावरती खाऊन पिऊन. आणि बघा आजची मेजवानी मस्तपैकी. इथे तुम्ही बघताय फिश फ्राय आणि इथे सॅलड आणि कालवण. कालवण दाखव ना, भाकरी तांदळाची.
तू राईस खाणार?
ओके. आणि बघा हा कालवण तुम्ही बघताय, एकच नंबर. या जेवायला मित्रांनो फंटूस माशाचा कालवण आणि फंटूस मासा फ्राय. क्वॅक क्वॅक, ते बघा कसे खेळतात. Quack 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 quack. लेचो mango लिचू.
काय बनवलं? स्माईल.
<laughs> माझी स्माईल बनवली का?
हा चल.
तर या मित्रांनो जेवायला. बघा सुंदर अशी डिश आहे, मस्तपैकी फंटूस माशाचं कालवण आहे आणि फंटूस मासा फ्राय. पहिलं फ्राय दाखवते बघा किती सुंदर असं झालेलं आहे. याच्यामध्ये अजिबात काटा नाही भेटणार तुम्हाला, पूर्ण बोनलेस आहे. खूप छान. अप्रतिम. कालवणमधली मच्छी दाखवतो तुम्हाला, हे बघा. तर फायनली आता आमचं जेवण झालेलं आहे आणि स्नेहा आता सानूचा होमवर्क घेत आहे.
कशी हसते.
हां, आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि दोन रेसिपी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटल्या फंटूस माशाच्या, तर त्या रेसिपी दोन्ही कशा वाटल्या आणि त्या पण कमेंट करून सांगा आणि घरी ट्रायसुद्धा करा ना.
हो, एकदम सिम्पल रेसिपी मला प्रत्येकाला येतच असेल, पण ज्यांना नाही येत ते नक्की ट्राय करू शकतात.
हां, तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.